नमस्कार. अक्षरधुनच्या या साहित्य सफरीवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. सगळ्यात अगोदर खूप महत्त्वाचं, तुम्ही सर्वजण मला माझ्या चॅनेलला जो प्रतिसाद देत आहात त्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. आज जी कथा ऐकणार आहोत ती सत्य घटनेवर आधारित कथा आहे. कथेचं नाव आहे हरिणी. माघी पुनव सरली आणि गावोगाव जत्रांची रणधुमाळी उडाली. जिकडं तिकडं उत्साहाची कारंजी फुटलेली. डोंगर पायथ्याला असलेली बिरोबाची वाडी पण काही मागं नव्हती. 8 दिवसावर बिरोबाची जत्रा आलेली. कुणी मेंढरामागे, कुणी कामधंद्यासाठी, कुणी शिक्षणासाठी अशी पांगलेली पाखरं हळूहळू घरट्याकडे येऊ लागली. सडासारवण, साफसफाई, खरेदी या सगळ्याला जणू उधाण आलेलं. गोदाबाई मल्हारी नानांच्या ओसरीवर टेकली. हौसाबाई जोंधळं पाकडीत होत्या. त्यांनी घरात बघत हाक दिली, हरणे पाणी आणवायशी, गोदा आत्या आल्यात. गोदा आत्या संकोचत, अगं बया, मी काय परगावासनं आली वे, कशाला पाणी? इतक्यात हरिणी म्हणजे हौसाबाईंची धाकटी सून पाणी घेऊन आली. कडेवरचं लेकरू सांभाळत तिनं गोदा आत्याच्या हातात तांब्या दिला. हौसाबाईला 3 मुलं. हरिणी ही सगळ्यात धाकट्या मुलाची बायको. लग्नाला 2 वर्ष झालेली. रंगानं सावळी म्हणायची औपचारिकता नको, नितळ काळी. माहेरी आणि आता सासरीही मेंढरांच्या मागं हिंडून काटक झालेली बांधेसूद देहयष्टी. तरतरीत नाक आणि हरणीला शोभतील असे काळे भोर बोलके डोळे, रेखीव ओठ आणि पांढरे शुभ्र उभट दात. तर अशी ही मल्हारी नाना आणि हौसाबाईंची 3 नंबरची सून हरणी. एरवी नवऱ्याबरोबर मेंढ्या राखायला जायची, पण 6 महिन्यांपूर्वी बाळंत झाली, तेव्हापासून घरीच असते. आता तिघीजणी जावा जावा असल्यामुळं थोडंफार इकडं तिकडं होतं, पण एकूणच बघायचं झालं तर जिव्हाळ्याचं होतं कुटुंब. हां, तर कुठं होतं आपण? गोदाबाई ओसरीवर टेकल्या. पाणी पिऊन हौसाबाईला म्हणाल्या, पोरासनी कापडं आणायला कवा जाणार आहे? हौसाबाई पदराला नाक पुसून, बघा की आता आज ल्योक ह्या गावाला तर उद्या बाप त्या गावाला, कवा कापडं घ्यायची? जत्रा आली 8 दिवसावर आणि लुगड्याला झंपर तरी कवा शिवून मिळायचं?
गोदाबाई जरा गोड आवाज काढत, नव तुमची गाडी जाणार असेल तर मला न्या की थोडा. लुगडं बघू घेतलं तर, पण मनी करायचं ते. गाव डोंगर पायथ्याचं असल्यामुळं तालुक्याला जायला वाहनांची गैरसोय असायची. हौसाबाई म्हणाल्या, उद्याच्याला बसा उरकून, जायचं झालं तर हाक मारीन. संध्याकाळी हौसाबाईंनी फरमानच सोडलं, उद्या कापडं घ्यायला जायचं असलं तर बघा, नाहीतर राहू द्या कापडं घ्यायची. आज उद्या आज उद्या करत 4 दिवसावाली जत्रा. मल्हारी नानांनी रश्शाचा एक भुरका मारला आणि म्हणाले, जाव बाया उद्याच्याला, गप राहता, नाहीतर कापडं कापडं करून चावळशील झोपत. हौसाबाईचे डोळे जरा मोठाले झाले आणि घरभर हशा पिकला. मल्हारी नानांच्या सुना तशा सगळ्याच आज्ञाधारक. त्यातली त्यात हरिणी तर धाकटी असल्यामुळं अधिकच मवाळ. सासू सासरे कधी रागाच्या भरात काही बोलून गेले तर कधी उलटून बोलायची नाही. जावांनाही कधी वाकडा शब्द नाही. स्वतःच्या मुलांबरोबर दिराच्या मुलांचीही काळजी घ्यायची. दुसऱ्या दिवशी कामं उरकायची लगबग चालली होती. कामं करता करता थोरली सून धाकट्या दोघींना म्हणाली, होय ग, आपण तसल्या उचटाच्या चपल्या घ्यायच्या का ग? त्यावर मधली, कशाला बया, तोंडावर पडायचं वे त्यानं. त्यावर मधलीच्या पाठीत एक धपाटा घालत थोरली म्हणाली, दाजीबासनी धरून चालल्यावर कशाला पडशील? तिघी जणी खळखळून हसल्या. पोरासोरांसहित 10-15 माणसं तालुक्याला खरेदीसाठी आली. अगोदर नेहमीच्या दुकानात किराणा सामान घेतलं. मग हॉटेलात मिसळीवर ताव मारला. सोनाराच्या दुकानात तासभर घालवल्यावर कपडे घ्यायला कोणत्या दुकानात जायचं यावर चर्चा झाली. तालुक्याच्या शहरातल्या मोठ्या दुकानात जायचं ठरलं. मल्हारी नानांनी घरातील महिला मंडळाकडे बघून सूचना केली, काय काय घ्यायचं ती नीट आठवून समद घ्या. याव राहिलं न त्याव राहिलं, रोज तालुक्याला पळायला कोण मोकळं नाही. आणि अजून एक, जरा पटापटा उरका बायांनो. सर्वांनी होकारार्थी माना हलवल्या. सगळेजण दुकानात इकडे तिकडे पांगले आणि खरेदी सुरू झाली. अगोदर लहान मुलांना कपडे घेतली. मल्हारी नानांनी मला मैंदाळी कपडे आहे ती म्हणत फक्त गुलाबी रंगाचा एक पटका खरेदी केला. पुरुषांची खरेदी पण उरकतच आली होती. हरणीने कडीवरच्या बाळाला सांभाळत पटकन 2 साड्या पसंत केल्या आणि सगळ्या बालगोपाळांना घेऊन एका ठिकाणी बसली. सासरे येऊन जरा उरकतं घ्या म्हणल्यावर उरलेल्या तिघींनी पण लगबग केली. सर्वांनी पुन्हा पुन्हा आठवून राहिलेले कपडे खरेदी केले. तोपर्यंत संध्याकाळ होत आली होती. सगळेजण काउंटरजवळ जमले. एक मुलगा कम्प्युटरवरती कपड्याचे बिल करत होता. शेजारीच गादीसारख्या मऊ खुर्चीवर दुकानचा मालक बसला होता. हिशोब करणारा मुलगा मल्हारी नानांच्या पुढं बिल ठेवत, 14,300. नानांनी शर्टाच्या आतल्या बाजूच्या खिशात ठेवलेले पैसे काढले आणि पैसे मोजत म्हणाले, काय कमी करा की राव शेठ. त्या शेठजींचं काय बिघडलं होतं कुणास ठाऊक. आधीच कुणावर रागवले होते की त्यांचा स्वभावच तसा होता कोण जाणे. नाना पैशाचं बोलताच शेठजींनी कपड्याच्या पिशव्या नानांसमोर सारल्या आणि मोठ्यानं म्हणाले, एक काम करा, फुकटच घेऊन जा कपडे, नाहीतर दुकानच न्या सगळं, का माझा बंगला पण करू तुमच्या नावावर. ज्या नानांना गावात सगळेजण आदराने येता जाता रामराम करतात त्या नानांची मान क्षणभर खाली गेली. दुकानदाराचा आवाज मोठा, त्यामुळे दुकानातील इतर लोकसुद्धा नानांकडे बघू लागली. नानांना पुढं काय बोलावं तेच सुचेना. इतक्यात कडेवरच्या आपल्या बाळाला सावरत हरिणी पुढं आली. नानांच्या हातातील पैसे घेऊन मोजत म्हणाली, अगो बया, तुमचा बंगला कशाला पाहिजे आम्हाला? आबाळाखाली चांदणं पांघरून झोपणारी माणसं आम्ही. तुमच्या चार भिताडाच्या बंगल्यात गुदमरून जीव जायचा की आमचा. आणि ही दुकान पण तुमचं तुम्हालाच राहू द्या. हरामचं घेऊन बिरोबाला कंचं तोंड दावावं आम्ही. गोरा पान दुकानदार लाल भडक पडला. त्याला काहीतरी बोलायचं होतं पण शब्द फुटत नव्हते. शिवाय दुकानातील सगळी लोकं हरिणीकडेच बघत होती. त्यांच्या नजरेत आदराची छटा झळकत होती. हरिणीनं हातातले पैसे काउंटरवर ठेवले. दुकानदारानं जेव्हा हरिणीकडं पाहिलं तेव्हा तिची नजर अगदी शांत, सावज टिपायला बसलेल्या शिकारासारखी वाटली. मावळतीची किरणं चेहऱ्यावर पडल्यामुळं तिचा रंग तेवढा लालसर दिसत होता. घरातले सगळेजण अवाक होऊन हरिणीकडंच बघत होते. तर आपण ऐकत होतो कथा हरिणी. कथा जर आवडली असेल तर लाईक करा आणि अशाच नवनवीन कथा, गप्पा, कविता ऐकण्यासाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.